नरूभाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कारण आराम म्हणाल. अहो नेते, अहो नेते, तुम्ही पाठीमागे थांबा नाही.
ना नारे द्या नारे. थांबा थांबा. हा, इकडून आहे मी.
घ्या, असं घ्या महाराज, असं असं इकडे फिरा. थोडा थोडा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, नरू भाऊ तुम आगे बढ़ो.
गणपती बाप्पा. अरे आवाज कुणाचा? अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, आवाज कुणाचा? जय भवानी.
अरे आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची?
जय भवानी, जय शिवाजी.
नारे द्या नारे.
जय भवानी,
अरे हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
अरे जय भवानी,
जय शिवाजी.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद. अरे आवाज कुणाचा? अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
अरे हा.
रेणुका माता की जय, अंबा भवानी की जय. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? ताकद कुणाची? नरू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद, जिंदाबाद. आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोल हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा? रेणुका माता की.
अरे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. अरे जय भवानी. बोला अंबा भवानी की, रेणुका माता की जय.
गाडी येईल ना वापस, गाडी माहिती मागं काही दिसलं नाही तर वापस येईल.
ठीक आहे महाराज. बोल अंबा.
आमचे जुने शिवसैनिक पण इथं. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली शिवसेना युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी रेणुका मातेला साखर घालून अकरा नारळाचं तोरण या ठिकाणी बांधत आहे बांधण्यात येत आहे. तसेच शिवसेनेचे नेते नरू खेडेकर यांची तब्येत सुधारावी यासाठी सुद्धा आम्ही साखर घातलं होतं, आरती घेतली नाही. भाऊची तब्येत बरी झाल्यामुळं या ठिकाणी रेणुका मातेच्या चरणी पुन्हा चिखलीची शिवसेना युवा सेना सर्वच पदाधिकारी या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आलेले आहेत. तरी आपण या रेणुका मातेला ही अ, शिवसेना आमच्या वतीने जे तोरण बांधतो आपण स्वीकारावं अशी आमची विनंती आहे. रेणुका माता की जय.
अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
नंदुभाऊ, आज आपण पूजन केलेलं आहे जागृत गणेश देवस्थानमध्ये. आजच्या दिनी काय सांगणार जनतेला दोन शब्द?
शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिवसेनेचे नेते संपर्क प्रमुख नरूभाऊ खेडेकर यांच्या नेतृत्वामध्ये संबंध चिखलीभर देवी रेणुका देवीचं मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल, खैरूशा बाबा दर्गा असेल, अभिषेक असेल, विविध का सामाजिक उपक्रम राबवून उद्धव साहेबांचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. तसेच या गणपतीच्या मंदिरामध्ये ज्यांच्या संकल्पनेतून या गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाली, गणपती मंदिर उभं राहिलं, ते नरूभाऊ खेडेकर यांची तब्येत सुद्धा अचानक खराब झाली होती आणि त्यांची तब्येत सुधारावी, त्यांना तब्येत चांगली व्हावी म्हणून या जिजाऊनगरच्या गणपती मंदिरामध्ये आपण त्यांना आरती घेऊन साखळ घातलं होतं की भाऊची तब्येत सुद्धा बरी होऊ द्या म्हणून. आज भाऊची तब्येत ठणठणीत झाल्यामुळं उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा गणरायाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी चिखली शिवसेना युवा सेनेचे महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी गणरायाच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. Thank you. Shriram भाऊ, आपण विद्यादेवी निवासी अपंग विद्यालयामध्ये आलात, आजच्या दिनी काय सांगणार जनतेला दोन शब्द?
आजचा आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चिखली तालुक्यात आम्ही शिवसेना युवा सेनाच्या माध्यमातून ते काही नियोजन करून कार्यक्रम आखलेले होते. आमच्या एक मोटरसायकल रॅली होती, त्या रॅली आई रेणुके मातेच्या चरणी आम्ही पाटणसुद्धा चढवलेलं आहे. त्याच पद्धतीने गणपती महाराजांना अकरा नारळाचं तोरणसुद्धा त्या ठिकाणी वाहिलेलं आहे. खैरोजी बाबालाही सुद्धा आम्ही चादर चढवलेली आहे. त्याच पद्धतीने मूकबधीर ही जी शाळा आहे त्या शाळेमध्ये जी अपंग मुलं आहेत त्या मुलांना या ठिकाणी साहित्य वाटप, खाऊ वाटप आम्ही या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने ठेवलेलं आहे. आणि वाढदिवस आहेच, पण त्याचबरोबर आमचे जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख नरूभाऊ खेडेकर यांच्या तब्येतीला आम्हाला चांगली झाली आणि ज्या आम्ही आई रेणुका माते माता असतील किंवा गणपती बाप्पा असतील त्यांना आम्ही जे साकडं टाकलं होतं तो तो एक आनंद आजच्या क्षणी आम्हाला चांगला वाटला. आणि ते आमचे पक्ष संपर्क प्रमुख रॅलीत सुद्धा आमच्या सहभागी झाले, त्याचा आनंद आम्हाला फार मोठा आहे.
धोंडगे साहेब, तुम्ही काय सांगणार दोन शब्द?
आज आमच्या अ, कुटुंब प्रमुख महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचा हा वाढदिवस सर्व पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या आनंदानं उत्साहानं साजरा होत आहे. परंतु या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी शहर शिवसेना असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, किसान सेना असेल, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचं कारणही असं आहे, आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक नरूभाऊ खेडेकर यांची तब्येत आता ठणठणीत झालेली आहे आणि त्या तब्येतीसाठीच सर्वांनी एक दुवा दवा आणि दुवा यांचंसुद्धा हे केलं होतं आणि सर्वांनी दुवा मागितली आणि आमच्या रेणुका मातेला सांगडं घातलं होतं सर्वांनी. आमचे नंदूभाऊ असतील, श्रीरामभाऊ असतील, आनंद असेल, प्रीतम गैची असतील, आमचे श्यामभाऊ असतील, सर्वांनी या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी देवीचं पातळ या ठिकाणी वाहून तो नवससुद्धा फेडलेला आहे. आणि उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी बरेच कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अपंग विद्यालयाचे मुकबधीर विद्यालय या ठिकाणी सुद्धा या लोकांना फळ वाटप किंवा पुस्तक वाटप या ठिकाणी हा शिवसेनेचा एक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. राहुल वरवंडे यांनी या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे.
धन्यवाद. ताईसाहेब, महिला पदाधिकारी आहात आपण, काय सांगणार आजच्या दिनी?
आज म्हणजे आमची लाडकी माजी मुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने आम्ही साहेबांचा वाढदिवस हा मोठ्या उत्साहामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर साजरा करत आहोत. त्याचप्रमाणे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आमच्या चिखली तालुक्यामध्ये आम्ही पूर्ण बाईक रॅली काढून, सर्वप्रथम बाईक रॅली काढून त्यानंतर देवीला पातळ अर्पण करून आणि त्याचप्रमाणे विविध ठिकाणी जाऊन या कार्यक्रमाचा आम्ही हे कार्यक्रम साजरा करत आहोत. आणि हा एक आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे की आमच्या मार्गदर्शक आमचे जे नरूभाऊ आहेत त्यांचीसुद्धा तब्येत आता ठणठणीत झालेलं आहे आणि ज्यावेळेस आम्ही देवीला साकडं घातलं होतं त्या अनुषंगाने या ठिकाणी देवीनं आमचं साकडं पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे आम्ही गणपतीला आणि देवीला सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त का ते नतमस्तक होण्यासाठी गेलो होतो. आणि आता हा आमचा अंतिम टप्प्यातला कार्यक्रम म्हणजे मूकबधीर शाळेला फळ वाटप या करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे जेही काही कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्यासाठी हा एक उत्साहाचा सण समारंभ म्हटला तरी काही हरकत नाही. हा कार्यक्रम आम्ही अत्यंत उत्साहाने पार पाडत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद ताईसाहेब.